गोष्ट आहे. पण पन्नास लोक आणि परत पन्नास लोक कोण आहेत? तर ह्याच्यात आपण पाहिलं असेल, मुख्यमंत्री आहेत, उद्योगमंत्री आहेत, एक खासदार आहेत, त्यांचं अजूनही तिकडचं काम काही स्पेसिफाय केलं नाही आहे. त्या खासदारांचा खर्च कोण करणार आहे? राज्य सरकार करणार आहे की केंद्र सरकार करणार आहे की स्वतः करणार आहेत? एक माजी खासदार देखील चालेल. म्हणजे मला वाटतं ऑफर अशी आहे हल्ली की मागच्या वेळी जेव्हा तुम्ही गद्दारी केली होती, तुम्हाला नुसतं इकडे सुरत बिरतला नेलं होतं. आता जर तुम्ही गद्दारी कराल तर तुम्हाला थेट डॅवॉसला देणार आहेत. बघा तुम्हाला कोणाला जायचं आहे का.
गेलीत काय गेली ते ह्यांना कसं माहिती, परंतु या महाराष्ट्राच्या हितासाठी आपले मुख्यमंत्री गेलेले आहेत, त्यांच्याबरोबर उद्योगमंत्री आहेत, त्यांच्याबरोबर त्यांचे <clears throat> अधिकारी ही मंडळी आहेत की जेणेकरून काल जे काय मिलिंद देवराने आपल्या शिवसेनेकडे जो काय मुख्यमंत्र्यांच्या समेत प्रवेश झाला त्यांच्या उपस्थितीत, त्याच्यामुळे हे सगळं त्यांना टोचतंय.
पण.
आदित्यनाथ जे टोचायचं कारण की फार मोठी चपराक काल या आघाडीच्या लोकांना बसलेली आहे. कारण मिलिंद देवरांसारखा एक मोठा माणूस आज जर या शिंदेसाहेबांसोबत जर जाऊ शकतो तर त्याच्यापेक्षा दुसरं काय असू शकतं. आणि म्हणून करता शिंदेसाहेब जे गेलेले आहेत, उद्योगमंत्री गेलेले आहेत, ते या महाराष्ट्रामध्ये उद्योग आणण्यासाठी गेलेले आहेत. चौतीस कोटी खर्च होतोय, तीस कोटी होतोय का आणखीन किती होतोय, पण जे जातील तो महाराष्ट्राचा उपयोग कसा करता येईल, फायदा होईल यासाठी ते गेले.